जूनच्या सुरुवातीला 3 दिवस दमदार मान्सूनने हजेरी लावल्यानंतर जिल्ह्यात खरीप हंगामाची लगबग सुरू झाली होती. अनेक भागातील शेतकऱ्यांनी पेरणीस सुरुवात केली. मात्र मागील 4 ते 5 दिवसांपासून पाऊस. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 68,656 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. मात्र अजूनही 3,38,600 हेक्टर क्षेत्रावर पेरणीची प्रतीक्षा कायम आहे. हवामानातील अचानक बदलामुळे शेतकऱ्यांचे पेरणी नियोजन विस्कळीत झाले असून पावसाची प्रतीक्षा करत अनेकांनी काम थांबवले आहे. शेतकऱ्यांच्या मनात चिंता वाढवली असून लवकरात लवकर पावसाची पुनरागमन व्हावी अशी आशा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी सागर निलकंठ अप्पा रावले. मी एक शेतकरी आहे आणि माझी जवळपास 20 एकर जमीन आहे. मी जवळपास 1.5 एकर हळद आणि 2 एकर सोयाबीन लागवड केलेली आहे, पण पावसाच्या अभावी मी थांबलेलो आहे. तर माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील की बाबा सध्या तरी पेरण्याची गडबड करू नये, कारण की पावसाचा सध्या काही कुठला हवामान खातं किंवा हवामान तज्ज्ञांच्या हिशोबाने पावसाचा अंदाज नाही आहे. तरी एखादा साधारण अवकाळी पाऊस किंवा पूर्व मान्सून पाऊस जरी झाला तरी हरकत नाही, पण आजच्या परिस्थितीमध्ये माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी पेरणीची गडबड करू नये.